भाजपाचा बिनविरोध पॅटर्न जोरात, मंत्री गिरीश महाजनांची पत्नी नगराध्यक्षपदी विजयी, शिवसेनेला दे धक्का. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाने यंदा बिनविरोध पॅटर्न राबवल्याचं पाहायला मिळतंय. ऑपरेशन लोटसमध्ये भाजपाने निवडणुकांच्या अगोदरच अनेक माजी आमदार आणि जिल्ह्यातील बडे नेते गळाला लावले. त्यानंतर आता नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत बिनविरोध पॅटर्न सुरू केल्याचं दिसून येते. कारण सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत, यानंतर धुळे जिल्ह्यातील दोंडाई आणि आता जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगरपालिकेत अध्यक्षपदी भाजप नेत्यांची बिनविरोध वर्णी लागल्याचं दिसून येते. विशेष म्हणजे या तीनही महिला उमेदवार असून दोन विद्यमान भाजप मंत्र्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत. जामनेर नगरपालिका निवडणुकीत साधना महाजन यांची बिनविरोध निवड झालेली आहे. महाविकास आघाडीच्या ज्योत्स्ना विसपुते यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. विसपुतेंनी अर्ज माघारी घेतल्याने साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. धुळे जिल्ह्यातील दोंडाई येथे भाजप नेते तथा मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल या बिनविरोध विजयी झाले आहेत. त्यानंतर आता जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची बिनविरोध निवड झाल्याने भाजपने विजयी जल्लोष केला आहे. तत्पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीसाठी भाजप नेते माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील याही बिनविरोध विजयी झाले. त्यामुळे आता राज्यात भाजपचा बिनविरोध निवडणुकीचा पॅटर्न काही जिल्ह्यात यशस्वी होताना दिसून येतोय. दरम्यान अमरावती येथील चिखलदरा नगर परिषदेत भाजपाचे नगरसेवक आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे मामेभाऊ बिनविरोध विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय.
काय सांगणार ताई, ह्या नगराध्यक्ष पदासाठी आपण बिनविरोध झालेला आहात, कसा आनंद आहे?
आनंद आहे, पण जामनेर शहरातील लोकांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिलं त्यांचेही आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी कष्ट या ठिकाणी उभारले होते. तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत नगरपालिकेची धुरा ही भाजपकडेच राहिलेली आहे.
हो.
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत, काय वाटतंय कारण असं?
हो. सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.